नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, पाठीमागच्या चार ते पाच वर्षात जर इंडियन इक्विटी मार्केटला जर बघितलं तर मार्केटमध्ये जोरदार तेजी जी आहे ती येताना दिसून आली आहे. पण पाठीमागच्या सहा महिन्याचा जर डेटा बघितला तर साधारणतः तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला निफ्टी इंडेक्समध्ये ऑल टाइम हाय बनला होता सव्वीस हजार एकशे अठ्याहत्तर आणि इथून मार्केटमध्ये करेक्शनला सुरुवात झाली आणि या करेक्शनमध्ये जवळपास पाच ते सहा महिने निफ्टी इंडेक्समध्ये डाऊन साईड सुरू होती आणि निफ्टी इंडेक्सनं सात एप्रिलला बावीस हजार आठशे अठ्ठावीस ला लो तयार केला आणि इथून निफ्टी इंडेक्स परत एकदा पंचवीस हजाराच्या वरती येऊन क्लोज झालाय. मित्रांनो, मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन्स येत असतात, तो मार्केटचा फंडामेंटल राईट्स आहे. मार्केट कधी वरती जातं, मार्केट कधी खाली येतं, पण फायनली मार्केटचा ट्रेंड जो आहे तो अपसाईडलाच राहतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, अपसाईडला मार्केट जात असताना त्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी केली पाहिजे, चांगले स्टॉक कसे शोधले पाहिजे, ज्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न आपल्याला कसे मिळायला पाहिजे, त्याचबरोबर त्या स्टॉकमध्ये कधी एंट्री घ्यायला पाहिजे, त्या स्टॉकमधून आपण कधी बाहेर पडायला पाहिजे, कुठं प्रॉफिट बुक करायला पाहिजे, हे बऱ्याच वेळेला आपल्याला समजत नाही. आणि आपण बऱ्याच वेळेला बऱ्याच स्टॉकमध्ये जी इन्व्हेस्टमेंट करतो तो स्टॉक ज्यावेळेला प्रॉफिट बुकिंगच्या कंडिशनला आलेला असतो त्या ठिकाणी करतो किंवा अशा ठिकाणी स्टॉकमध्ये बाईंग करतो की बाबा हा स्टॉक पाठीमागच्या फिफ्टी टू वीक लोला आला आहे, चला आता या ठिकाणी स्टॉकमध्ये खरेदी करूया, हा स्टॉक ह्याच्या काही खाली जाणार नाही, पण तो स्टॉक परत तिथून जवळपास तीस ते चाळीस टक्के डाऊन जातो आणि आपण त्या स्टॉकमध्ये फसतो. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ज्या ठिकाणी स्टॉकला सेल करतो तिथूनच तो स्टॉक वाढायला सुरू होतो. म्हणजे आपण ज्या ठिकाणी मार्केटमध्ये एंट्री घेतली त्या ठिकाणी मार्केट आपल्या अपोजिट साईडला काम करायला सुरू करतं. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक असं प्रोडक्ट सांगणार आहे ह्या मार्केटमधलं ज्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले तर मित्रांनो तुम्हाला फक्त इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, कोणता स्टॉक खरेदी करायचा, कधी स्टॉक खरेदी करायचा, त्या स्टॉकमध्ये कधी प्रॉफिट बुक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एक्सपर्ट टीम सांगणार आहे जी सेबी रजिस्टर्ड आहे, सेबीनं तयार केलेली ही टीम आहे. त्यामुळे या इन्व्हेस्टमेंट प्रोडक्टमध्ये तुमच्यापैकी प्रत्येकानं इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, असं गृहीत धरा तुम्हाला मार्केटमध्ये आता दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट करायची आहे, मग कोणत्या सेक्टरमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कोणत्या स्टॉकमध्ये मी किती एक्सपोजर दिलं पाहिजे, स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का लार्ज कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का मी गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, मी कुठं इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मला बऱ्याच वेळेला लक्षात येत नाहीत. पण मित्रांनो, तुम्ही जर या प्रोडक्ट मार्फत मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली तुम्हाला मार्केट खूप मोठा रिवॉर्ड देतं. मित्रांनो, मी आज तुमच्यासोबत बोलणार आहे स्मॉल केस या प्रोडक्टच्या संदर्भात. मित्रांनो, तुमचं झिरोधाचं डीमॅट अकाउंट असेल, अँजलचं डीमॅट अकाउंट असेल किंवा ऑलमोस्ट भारतातल्या कुठल्याही ब्रोकरचं जरी डीमॅट अकाउंट असलं तरी मोस्ट ऑफ ब्रोकर he facility तुम्हाला देतात. या माध्यमातून तुम्ही या प्रोडक्टमध्ये काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकता हे सगळं मी तुम्हाला काय करणार आहे डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही डीमॅट अकाउंटला जर लॅपटॉपला लॉग इन केलं असेल आणि स्क्रोल करून जर खाली आला तर या ठिकाणी तुम्हाला स्मॉल केसचा ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे डीमॅट अकाउंट असेल त्याच्या साहाय्यानं लॉग इन होईल. मी या ठिकाणी एंजल वनच्या साहाय्यानं लॉग इन केले. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही देखील डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल, तुम्हाला मार्केटमध्ये पाच लाख, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायचे, पण ही इन्व्हेस्टमेंट कुठं करू आणि चांगल्या पद्धतीचं तुम्हाला गायडन्स भेटत नसेल तर त्यासाठी हा व्हिडिओ बेस्ट आहे. हे प्रोडक्ट देखील बेस्ट आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या ठिकाणी एंजल वनचा मी डॅशबोर्ड ओपन करतोय. या ठिकाणी तुम्हाला नंबर ऑफ वेगवेगळे इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन जे आहेत ते दिसून येतील आणि यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट का करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, त्यामध्ये कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते, किती प्रमाणात एक्सपोजर दिलं जाते, त्याचं रिअलोकेशन कधी केलं जाते, रिबॅलन्सिंग कधी केलंय, ह्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला काय केलं जातं त्या ठिकाणी सांगितलं जातं. आता मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर डिस्कवरला जर क्लिक केलं, ऑल स्मॉल केसला जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन आहेत. मित्रांनो, काही स्मॉल केस फ्रीमध्ये इन्व्हेस्टमेंटला अवेलेबल आहे, काही स्मॉल केस साठी तुम्हाला पैसे पे करावे लागतात. जसं की आता फ्री ऍक्सेस जर बघितला, एंजल वन रायझिंग इंडिया इक्विटीचा जो स्मॉल केस आहे याचे तीन वर्षाचे रिटर्न सव्वीस टक्के आहे, ते पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि यामध्ये फक्त एकशे पस्तीस रुपयांपासून तुम्ही इन्व्हेस्टमेंटला सुरू करू शकता. त्याचबरोबर एंजल वन डिव्हिडंड किंग म्हणून एक पोर्टफोलिओ आहे, हा पोर्टफोलिओने देखील पाठीमागच्या तीन वर्षामध्ये जवळपास एकतीस टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न दिलेत आणि यामध्ये देखील तुम्ही मित्रांनो दोनशे शहाऐंशी रुपयांपासून इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये जास्त रिस्क घ्यायचं असेल, तुम्हाला लॉंग टर्म मध्ये जास्त रिटर्न मिळवायचं असेल तर तुम्ही फी बेस्ड पोर्टफोलिओ निवडणं खूप गरजेचं आहे. जसं की अल्फा प्राईम मोमेंटम मॉडेलचा जर पोर्टफोलिओ बघितला तर या पोर्टफोलिओमध्ये कमीत कमी फोर्टी थ्री थाउजंडची इन्व्हेस्टमेंट आहे. मित्रांनो, पाठीमागच्या दोन वर्षात C H R forty one percent return जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला डिलिव्हर केलेले दिसून येतील. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी जे आहेत ते असलेल्या असून असलेल्या दिसून येतील. मग तुम्ही तुमची स्ट्रॅटर्जी स्वतः निवडू शकता, म्हणजे तुम्हाला इथं फ्लेक्सिबिलिटी आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कुठं करायचं आहे. जसं की तुम्ही म्हणाले की सर मला ऍसेट अलोकेशन नुसार इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, मग ऍसेट अलोकेशन नुसार जर इन्व्हेस्टमेंट केली तर हे वेगवेगळे चार फंड आहेत, चार पोर्टफोलिओ आहेत, ज्यामध्ये तुम्हाला आता विशेषतः हा एक नंबरचा जर पोर्टफोलिओ बघितला क्वांटचा तर जवळपास थर्टी नाईन पर्सेंटचे रिटर्न आहेत. चोवीस हजाराच्या इन्व्हेस्टमेंट पासून काय करू शकता तुम्ही, इन्व्हेस्टमेंट करू शकता. मी तुम्हाला एक एक्झाम्पल पण काय करेल त्या ठिकाणी सांगेल. इथून तुम्ही ऑप्शन काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. तुम्ही गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट करू शकता, ग्रोथ बेस्ड करू शकता, मोमेंटम बेस्ड करू शकता, सेक्टर स्पेसिफिक करू शकता, टेक्निकल स्पेसिफिक करू शकता, थीमॅटिक करू शकता, व्हॅल्यू. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचे वेगवेगळे ऑप्शन आहेत, यातला कुठलाही ऑप्शन तुम्ही निवडू शकता. जसं की मी या ठिकाणी मोमेंटमला क्लिक करतो, माझं मोमेंटम हे फेवरेट टूल्स आहे. मित्रांनो, या ठिकाणी मोमेंटमचा जर विचार केला तर अल्फा प्राईम मोमेंटम मॉडेल जे आहे यामध्ये फोर्टी वन पर्सेंटचे रिटर्न दिले. मित्रांनो, या ठिकाणी जर याच्यावर क्लिक केलं तर या ठिकाणी काय केलं जातं, कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केली जाते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला काय केल्या जातात या ठिकाणी दिल्या जातात. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून बघू शकता. आता या ठिकाणी मित्रांनो हा जो पोर्टफोलिओ आहे याचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते फक्त दहा स्टॉक वरती आहे. म्हणजे निफ्टी फाईव्ह हंड्रेड कंपनी ज्या आहेत त्यातल्या फक्त दहा कंपनी यामध्ये सिलेक्ट केल्या जातात. आणि मित्रांनो याचा मोमेंटम जो आहे तो पिकअप केला जातो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो ज्या वेळेला मार्केट बुलिश असेल त्यावेळेला या पोर्टफोलिओमध्ये जबरदस्त रिटर्न डिलिव्हर होतात. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो यामध्ये वीकली पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग आहे, हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो मोमेंटम हा चार महिने, सहा महिने, एक वर्ष कधी असत नाही. मोमेंटम तयार होतो आठ ते पंधरा दिवस, महिना, दोन महिने जास्तीत जास्त. आणि हीच स्ट्रॅटजीचं सर्वात महत्वाचं खासियत आहे. या ठिकाणी वीकली बेसिसवर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ऑटोमॅटिक रिबॅलन्स होतो. तुम्हाला त्यासाठी फक्त एक छोटीशी प्रोसेस करायची असते. एक ओटीपी टाकला का ऑटोमॅटिक तुमचं प्रत्येक आठवड्याला काय होतं या ठिकाणी रिबॅलन्सिंग होतं. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे टोटल इक्विटीचे रिटर्न किती आहेत आणि स्मॉल केसचे रिटर्न किती आहेत हे या ठिकाणी काय केलं तुम्हाला दिलं. आता मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं स्टॉक आणि वेटेज समजून घ्या. आता मित्रांनो यामध्ये दहा स्टॉक आहेत. लास्ट रिबॅलन्सिंग जे आहे ते ज्येष्ठ तीन ते चार दिवसापूर्वी म्हणजे जून नऊ ला झालेला आहे. वीकली रिबॅलन्स आहे मित्रांनो. नेक्स्ट रिबॅलन्स आहे सोळा जूनला. आता मित्रांनो या ठिकाणी समजून घ्या ऍसेट अलोकेशन कशा पद्धतीने केलंय, होल्डिंग डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने. लार्ज कॅप स्टॉकमध्ये जवळपास दहा पॉईंट त्र्याहत्तर टक्के इन्व्हेस्टमेंट आहे. त्याचबरोबर मिड कॅप मध्ये देखील दहा पॉईंट ब्याऐंशी टक्के इन्व्हेस्टमेंट आहे. स्मॉल केस मध्ये जवळपास सेव्हन्टी एट पर्सेंटेज इन्व्हेस्टमेंट आहे. आता मित्रांनो यामध्ये कोणते स्टॉक आहेत काय हे दिसत नाही, हे तुम्ही सबस्क्रिप्शन केल्यानंतर दिसतं आणि त्यानंतर तुमचं रिअलोकेशन किंवा रिबॅलन्सिंग जे आहे ते काय होतं ऑटोमॅटिक होतं. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. या ठिकाणी जर तुम्ही त्याचं फंडामेंटल्स बघणार असाल तर ते फंडामेंटल्स देखील काय केले या ठिकाणी तुम्हाला दिले आहेत. मग मित्रांनो या ठिकाणी तुम्ही ह्या प्लॅनला जर क्लिक केलं तर या ठिकाणी साधारणतः या प्लॅनचे वर्षाचे जे चार्जेस आहेत जवळपास दहा हजार रुपये असल्याचे दिसून येतील. कारण तुम्हाला तीस टक्के चाळीस टक्के जर रिटर्न डिलिव्हर करून द्यायचे असतील तर त्यासाठी पैसे पे करावेच लागतात. ते पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. यानुसार हा जो प्लॅन आहे तो जबरदस्त आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो यातून तुम्ही काय करू शकता, स्वतःचा देखील स्मॉल केस तयार करू शकता, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर कॅपिटल पडून आहे, जसं की तुमच्याकडे पन्नास लाख कॅपिटल पडून असेल, तुम्हाला मार्केटमध्ये तर इन्व्हेस्टमेंट करायचे पण तुम्हाला एक्सपर्टचं ओपिनियन हवा आहे, एक्सपर्ट सर्व्हिस हवी आहे, पण कुणावरती विश्वास ठेवणार तुम्ही, हा प्रॉब्लेम आहे. पण मित्रांनो हा जो प्लॅटफॉर्म आहे स्मॉल केस, हा सेबी रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म आहे.
सेबीचे जे रूल्स आणि रेग्युलेशन सगळे फॉलो केले जातात. प्रत्येक गोष्टीचं इन्फॉर्मेशन, त्याचं इंटिमेशन ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला मेलवरती प्रत्येक वेळेला काय केलं जातं, दिलं जातं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही पन्नास हजारापेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. इव्हन तुम्ही पाच हजारापेक्षा कमी अमाऊंट देखील इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. त्यामध्ये रिबॅलन्सिंग ऑटोमॅटिक होतं, त्यासाठी तुम्हाला जस्ट एक ओटीपी टाकावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला एक्सपर्ट सर्व्हिस हवी असेल, क्वालिटी सर्व्हिस हवी असेल, चांगले रिटर्न्स हवे असतील या मार्केटमध्ये मधून आणि थोडं पेमेंट करायची जर तयारी असेल, मित्रांनो स्मॉल केस तुमच्यासाठी बेस्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या मार्केटमध्ये रिटर्न जनरेट करायचं असेल, चांगला स्मॉल केस निवडण्यासाठी तुम्हाला अडचण येत असेल, कोणत्या स्मॉल केसमध्ये मी सध्याला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आत्ताच आपल्या लिंकच्या साहाय्याने डीमॅट अकाउंट ओपन करा आणि मला दिलेल्या नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा आणि तुम्हाला स्मॉल केसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तुमच्यासाठी कुठला प्लॅन बेस्ट आहे यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही स्मॉल केसमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर यामध्ये देखील शंभर टक्के लिक्विडिटी असते. जसं की तुम्हाला वाटलं की सर आता मला पाठीमागच्या सहा महिन्यापासून इन्व्हेस्टमेंट होले, मला चांगले रिटर्न मिळाले आहेत, मला या प्लॅनमध्ये थांबायचं नाहीये, तर तुम्ही त्या कंडिशनला त्या प्लॅन मधून एक क्लिक करून एक्झिट करू शकता. जसं तुम्ही स्टॉक विकू शकता, जसं तुम्ही ऑप्शन मध्ये बाईंग सेलिंग करू शकता, त्याच पद्धतीनं स्मॉल केसमध्ये देखील तुम्ही कधीही कोणत्याही क्षणी बायची ऑर्डर टाकू शकता, इव्हन सेलची ऑर्डर देखील त्या ठिकाणी टाकू शकता. ती ऑर्डर तुमची एक्झिक्यूट केली जाते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे इथं लिक्विडिटीचा देखील कुठलाही प्रॉब्लेम नाही, सेटलमेंटचा कुठला प्रॉब्लेम नाही किंवा अजून कुठलेही बाकीचे इश्यू नाहीत. त्यामुळे तुमच्यासाठी हे बेस्ट इन्व्हेस्टमेंट असेट क्लास आहे. तुमच्या प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये हा पोर्टफोलिओ असणं गरजेचं आहे, कारण आपण वैयक्तिक पातळीवर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, रिसर्च करण्यासाठी बरेच लिमिटेशन्स येतात, पण या ठिकाणी त्या सर्व लिमिटेशनवर तुम्ही मात करू शकता आणि तुम्ही देखील मार्केटमध्ये लॉंग टर्म मध्ये वीस पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मार्केटमधून मिळवू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.